महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि थोर संत म्हणजे सद्गुरू संत बाळूमामा. बाळूमामा यांचे पूर्ण नाव बाळप्पा मायाप्पा आरभावे असे होते. बाळप्पा लहानपणापासून इतर मुलांपेक्षा वेगळे होते. त्यांचा स्वभाव आध्यात्मिकतेकडे झुकणारा होता. मात्र आईवडील हे समजू शकले नाही. त्यांना वाटले की बाळप्पा व्यवहाराच्या जगात टिकू शकणार नाही. त्यांना त्याची काळजी वाटू लागली. त्यामुळे त्यांनी त्यांना गावाबाहेर चंदू सेठ यांच्या घरी कामाला पाठवले. चंदू सेठ यांच्या घरी बाळप्पा गाईमेंढ्या राखायला लागले. चरवाह्याचे काम त्यांना मनापासून आवडू लागले. बाळप्पा नेहमी एका खास ताटात जेवायचे. त्या ताटाला एक छोटासा छिद्र होता. एके दिवशी चंदू सेठ आणि त्यांची पत्नी यांना बाळप्पा ज्या ताटात जेवण करतात त्या ताटात काही चमत्कारिक गोष्टी दिसल्या. त्यामुळे त्यांनी त्या ताटाची पूजा सुरू केली. पण बाळप्पाला त्या ताटातच जेवायची सवय झाली होती. त्यामुळे त्यांनी त्याच ताटात जेवणासाठी आग्रह धरला व जेवण करणेच सोडले. तब्बल 4 दिवस ते उपाशी राहिले. चंदू सेठांनी त्यांना ते ताट परत दिले नाही. अखेर बाळप्पा खिन्न झाले आणि त्यांनी चंदू सेठ यांचे घर सोडले. ते थेट आपल्या गावाला परत गेले. तेव्हापासून लोक त्यांना प्रेमाने बाळूमामा म्हणून हाक मारू लागले. तुम्हाला जर संत बाळूमामा यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.